घेणारे न्यूज चॅनल कोल्हापूर माझा सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या निर्णयानुसार इयत्ता पहिली ते आठवी वर्गांना शिकवणाऱ्या शिक्षकांनी टी ई टी परीक्षा उत्तीर्ण होण्याच्या अटीबाबत महाराष्ट्र शासनाने त्वरित पुनर्विचार याचिका सर्वोच्च न्यायालयात दाखल करावी व सध्या सेवेत असलेल्या सर्व शिक्षकांना टी ई टी परीक्षेची सक्ती करू नये या मागणीसाठी कोल्हापूर जिल्हा शैक्षणिक व्यासपीठातर्फे शनिवार दिनांक चार ऑगस्ट रोजी दुपारी एक वाजता दसरा चौकातून जिल्हाधिकारी कार्यालयावर मूक मोर्चा काढण्यात येण्याचा निर्णय विद्याभवन येथे झालेल्या शैक्षणिक व्यासपीठाच्या सभेत घेण्यात आला ही सभा शिक्षक आमदार जयंत आजगावकर यांच्या मार्गदर्शनाखाली व व्यासपीठाचे अध्यक्ष येसळी लाड यांच्या अध्यक्षतेखाली संपन्न झाली yeah. yeah. मूक मोर्चाचे नियोजन करण्यासाठी या सभेत आमदार जयंत आसगावकर यसडी लाड दादा लाड प्रभाकर आरडे बी जी बोराडे भरत रसाळे प्रमोद तोंडकर राजाराम वरोटे राजेंद्र कोरे सुधाकर सावंत विलास पिंगळे संतोष ऐरे प्रसाद पाटील उमेश देसाई संभाजी बापट इत्यादींनी चर्चेत सहभाग घेतला याप्रसंगी राज्य शिक्षक पारितोषिक विजेते मुख्याध्यापक डॉक्टर डी एस घुगरे व शिक्षक नेते भरत रसाळे यांना महात्मा गांधी जीवनगौरव पुरस्कार मिळाल्याबद्दल शैक्षणिक व्यासपीठातर्फे आमदार जयंत हसगावकर यांच्या हस्ते त्यांचा सत्कार करण्यात आला सर्व शिक्षकांना डीई डी बंधनकारक करण्याचा जो सुप्रीम कोर्टाचा दा निर्णय झालेला आहे या निर्णयाबाबत शासनानं पुनर्विचार अवलोकन याचिका दाखल करावी त्याचबरोबर केंद्र शासनाला देखील त्या ठिकाणी आग्रहानं आपली भूमिका मांडावी या सगळ्या बाबीसाठी राज्य शासनासमोर या बाबी प्रभावीपणे मांडण्याकरता सर्व राज्यातील शिक्षक संघटनांच्या वतीनं चार तारखेला मोर्चाचं आयोजन केलेलं आहे प्रत्येक जिल्ह्यामध्ये या मोर्चामध्ये जिल्ह्यातील सर्व प्राथमिक माध्यमिक शिक्षकांनी सहभागी व्हावं जेणेकरून शासनाच्या समोर या आमच्या शिक्षकांची भूमिका प्रभावीपणे मांडली जाईल आणि शासनाला त्या ठिकाणी आपण भाग पाडू की केंद्र शासनासमोर आमचीही भूमिका आहे ती मांडून केंद्र शासनाला याच्यामध्ये हस्तक्षेप करायला लावून ही टी ई टीची अट जी आहे ती रद्द करायला लावली या प्रसंगी मुख्याध्यापक संघाचे चेअरमन राहुल पवार सचिव आर वाय पाटील प्राध्यापक सी एम गायकवाड सुधाकर निळमेळे प्रभाकर हेरवाडे राजेश बाबासाहेब रणसिंग धनाजी पाटील सतीश लोहार संदीप पाथरे राजाराम संगपाळ सुरेश सोमेश्वर एस के पाटील बाजीराव कांबळे प्रसाद पोतदार नंदकुमार इनामदार शिवाजी भोसले शिवाजी सोनाळकर मनोहर जाधव संजय गांगण प्रताप देशमुख इत्यादी पदाधिकारी उपस्थित होते ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका